आल्हाट साहेब नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः तुमच्या जन्मभूमीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
अ, नमस्कार, मी जनहित लोकशाही पार्टी अध्यक्ष अशोक आल्हाट बोलतोय. अ, जुन्नर मतदारसंघामध्ये सध्या सत्यशील शेरकर हे जे उमेदवार आहेत यांची हवा मी दोन दिवस पाहतोय की एकदम जोरात आहे. तुतारी जे चिन्ह आहे या तुतारीच्या चिन्हावरती महाराष्ट्रामधून सर्व गोरगरीब, दलित, पददलित, अल्पसंख्याक, ओबीसी, विमुक्त भटका आणि अ, रंजले गांजले जी अ, जी लोक आहेत, जे मतदार आहेत ते आदरणीय शरद पवार साहेबांच्या सोबत जुडले गेलेले आहेत. पवार साहेबांचं उभं आयुष्य गोरगरिबांच्या कल्याणासाठी गेलेलं आहे आणि हा महाराष्ट्रातील जो गोरगरीब समाज आहे तो त्या पवार साहेबांच्या सोबत असल्यामुळे जुन्नर तालुक्यातील खरा विकास जर कोणी केला असेल तो आदरणीय शरद पवार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाला. आदरणीय निवृत्ती सेठ शेरकर हे ज्यावेळेस खासदार होते त्याच्या अगोदर ते ग्रामपंचायतचे सरपंच असतानापासूनचं कार्य मी लहानपणापासून पाहतोय. शेरकर घराण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये अ, गोरगरिबांसाठी आणि अ, अल्पसंख्याक बाकीच्या सर्व घटकांसाठी एक नंबर अ, पहिल्यापासून राहिलेला आहे. आदरणीय सत्यशील दादा शेरकर ते त्याच पद्धतीने काम महाराष्ट्रामध्ये, या तालुक्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये करताना आम्ही पाहतोय. आणि म्हणून योग्य असा या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या या पक्षाला दादांसारखा उमेदवार मिळालेला आहे. उच्च शिक्षित आणि अ, एकदम सुसंस्कृत असणारा, अ, गोरगरिबांचं कल्याण करणारा उमेदवार अ, शरद पवार शरद पवार साहेबांच्या पक्षाला मिळालेला आहे. आणि म्हणून या जुन्नर तालुक्यातील खरे प्रश्न काय आहेत हे दादांच्या घरामधून लहानपणापासून त्यांना ते बाळ कडू मिळालेले आहे. कशा पद्धतीने गोरगरिबांचं काम करायचं, सर्वांना आपलंसं कसं करायचं, ही भूमिका अ, निवृत्ती अ, सेठ शेरकर आणि सोपानदादा शेरकर आणि त्यांच्या या मुलापर्यंत ते आलेले आहे. आणि म्हणून या तालुक्याचा, दोन्ही तालुक्याचा विकास जर कोणी केला असेल तर तो शरद पवार या परिवाराने केलेला आहे. आणि सत्यशील दादा त्या परिवाराचे घटक आहेत, त्यांना लहानपणापासून ते बाळकडू घरातून मिळालेलं आहे. आणि म्हणून या तालुक्यातील सर्व जाती धर्माचे लोक दादांना ह्या येत्या वीस तारखेला भरघोस असं मतदान करून एक नंबर मतानी एक नंबर विजयी ते करतील. आणि म्हणून दादांची जी काही चिन्ह आहे ते क्रमांक दोन वरती आहे, तुतारी. आणि आपल्या इथल्या सर्व उपेक्षित बहुजन समाज घटक, ओबीसी घटक, दलित, त्यामध्ये मी मातंग समाजाचा आहे, अनुसूचित जातीचं मी पस्तीस वर्ष काम महाराष्ट्रात करतो. आणि म्हणून या माझ्या जन्मभूमीमध्ये, माझ्या या तालुक्यामध्ये दादांसारखा, सत्यशील दादांसारखा उमेदवार लाभला हे भाग्य आम्ही आमच्या गरिबाचं समजतो. आणि म्हणून इथला सर्व सुज्ञ असा नागरिक, मतदार दादांना भरघोस मतांनी निवडून देतील अशी याची मला खात्री आहे, ग्वाही आहे.
जुन्नर विधानसभेसाठी एकूण अकरा उमेदवार आहेत.
यामध्ये प्रामुख्याने जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, देवराम लांडे, आशा बुचके आणि सहा अपक्ष आहेत. तुम्ही शेरकरांनाच कसं चॉईस केलं आणि बाकीच्यांबद्दल तुम्ही काही नाराज आहात का?
नाही, महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभेमध्ये यावेळेस दहा, पंधरा, वीस, पंचवीस असे उमेदवार उभे राहतात. बाकीच्या उमेदवारांच्या संदर्भामध्ये मी ब्र शब्द सुद्धा बोलणार नाही. याचं कारण प्रत्येकाचं काम आपापल्या प्रमाणे वाखाण्याजोगे असतं. परंतु ज्या पद्धतीने शरद पवार साहेबांचं काम महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्राचं राजकारण शरद पवार साहेबांच्या भोवती फिरतं आणि म्हणून शरद पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार दादा असल्यामुळे दादांना तो एक चांगल्या पद्धतीचा मानसन्मान या तालुक्यामध्ये मिळतो आहे. आणि दादांचं काम हे इतर उमेदवारांपेक्षा कमी जास्त प्रमाणात असू शकतं, पण चांगलं आहे हे इथली जनता सांगते. आणि मी सुद्धा लहानाचा मोठा इथे झालो, मलाही माहिती आहे त्यांचं काम आणि इतरांचंही काम थोडंसं मला माहिती असल्यामुळे दादांकडे या तालुक्यातील मतदारांचा कल जास्त आहे.
आता मला सांगा, जुन्नर तालुक्यामध्ये इतर जे उमेदवार आहेत, तुमचा एक राजकीय पक्ष आहे व आपण महाविकास आघाडीलाच पाठिंबा द्यावा असं का वाटलं? आणि तुमचा पक्षाचा पाठिंबा महाविकास आघाडीला फक्त जुन्नर तालुक्यापुरताच आहे की संपूर्ण राज्यामध्ये आहे?
जनहित लोकशाही पार्टी या पार्टीची स्थापना आपल्याला माहिती आहे, दोन हजार चौदाला मी केली. भारत सरकार निर्वाचनकडे हा पक्ष रजिस्टर आहे. या पक्षामध्ये दीनदलित, उपेक्षित, आदिवासी, ओबीसी, दलित, मागासवर्गीय असे सगळे समाज घटक याच्यामध्ये जोडून गेले पस्तीस वर्ष मी काम करतो आहे. या तालुक्यामध्ये दादांनाच का पाठिंबा द्यावा असं माझ्या पक्षाला वाटलं की दादांचं जे खरं कार्य आणि दादांच्या मागच्या परिवारातील सदस्यांचं कार्य मी जवळून पाहिलं आणि म्हणून मला असं वाटलं की या तालुक्याचा विकास करण्यासाठी दादासारखा उमेदवार असणं आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या पक्षाच्या सर्व लोकांना विचारलं, सर्व कोर कमिटीला विचारलं की आपल्याला दादाला पाठिंबा देणं आवश्यक आहे आणि म्हणून दादाला पाठिंबा आम्ही दिलेला आहे.
सत्यशील शेरकर म्हणून पाठिंबा की महाविकास आघाडी म्हणून पाठिंबा?
नाही, सत्यशील दादा शेरकर हे आमचे घरातले असल्यामुळे, लहानाचं मोठं आमच्या सोबत झाल्यामुळे फक्त शेरकर दादांना, त्यांच्या परिवाराला पाठिंबा म्हणून आम्ही आज त्याच्याकडे पाहतो आहे. महाराष्ट्रामध्ये बरेचसे इतर उमेदवार या पक्षाचे उभे असल्यामुळे त्या त्या मतदारसंघामध्ये तगडे उमेदवार आहे. आमचे उमेदवार विदर्भ मराठवाड्यामध्ये चांगल्या पद्धतीचे आहेत, तिकडं फार मोठं काम आहे. तरीसुद्धा माझा मतदारसंघ हा जुन्नर असल्यामुळे मला इथे फक्त आणि फक्त दादांचंच काम करायचे, त्यासाठी त्यांना पक्षाचा पाठिंबा दिलेला आहे.
तुमच्या पक्षाने राज्यामध्ये किती उमेदवार उभे केले?
आम्ही पासष्ट उमेदवार उभे केलेले आहेत. त्यापैकी एक अठ्ठावीस ठिकाणी आमचे उमेदवार क्रमांक दोन तीन अशा पद्धतीने सध्या आहेत. ते ह्या दोन चार दिवसामध्ये क्रमांक एक वरती येतील अशा पद्धतीचं कामकाज आमचं आहे.
आल्हाट साहेब, तुमच्या पक्षाने ज्या मतदारसंघामध्ये उमेदवार उभे केलेले नाहीत त्या ठिकाणी तुमच्या पक्षाचा पाठिंबा महायुतीला की महाविकास आघाडीला?
जनहित लोकशाही पार्टीने महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत, परंतु काही ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केलेले नाही आहेत. आणि मग अशा ठिकाणी आम्ही असं ठरवलेलं आहे का जो उमेदवार त्या तेथील घटकांचं चांगलं काम करेल, समाजाचं चांगलं काम करेल आणि त्यांना मानसन्मान म्हणजे ज्या पद्धतीने त्यांचं काम विधानसभेला होणं आवश्यक आहे अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून सत्यशील दादांनाच इथे पाठिंबा याच्यासाठी की सत्यशील दादा हे आमचे घरातले असल्यामुळे, आमच्या जवळचे असल्यामुळे, त्यांचं काम माहिती असल्यामुळे त्यांना आम्हाला पाठिंबा देणे आवश्यक आहे आणि म्हणून त्यांना तो पाठिंबा दिलेला आहे. परंतु बाकीच्या इतर ठिकाणी जिथे जिथे आमचे उमेदवार उभे नाहीत तिथं आम्ही महाविकास आघाडीलाच पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे.
तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष इथे कोण आहे?
आम्ही इथे जे आमचे मातंग समाज आणि बाकी उपेक्षित समाज घटकाचे आदरणीय शंकरराव पाटोळे साहेब होते, त्यांनी हा पक्ष इथे वाढवला आणि हा ओपन मतदारसंघ असल्यामुळे आम्ही थोडंसं रिझर्व्ह मतदारसंघामधल्या मतदारसंघ आम्ही लोकसभेचे असेल या विधानसभेचे कव्हर केले, तिथं आमची कार्यकारिणी आहे. परंतु इथे आम्ही बरेचसे जुने आमचे पदाधिकारी आहेत, त्यांची लिस्ट आहे, मागेल त्यावेळेस तुम्हाला दिली जाईल.